हमने कौन सी हरामजादे?
तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
अरे हमें
जय भवानी रोड, नाशिक रोड इथं एका मुजोर परप्रांतीयानं एका स्थानिक रहिवासी लासूर नावाचे मराठी कुटुंबावर दादागिरी करून शिवीगाळ केली, तसंच मारहाणही केली. हा परप्रांतीय चारचाकी शिकताना लासुरे कुटुंबाच्या प्लेझर गाडीवर धडकला, तसंच गाडीचं नुकसान केलं. लासुरे कुटुंबानं जाब विचारल्यानंतर या कुटुंबाला शिवीगाळ करण्यात आली. तुम मराठी लोग तुम्हारी औकात में रहो, तुम्हारी गाडी भंगार है और तुम्हारा घर भी भंगार है, असं बोलू लागला. त्यानंतर जय भवानी रोड येथील स्थानिक मनसेचे पदाधिकारी यांना कळाल्यानंतर या परप्रांतीयाला समज दिली, परंतु या मुजोर परप्रांतीयानं उर्मटपणे उत्तरं दिली की मला मराठी येत नाही आणि मी हिंदीतच बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीतच बोला.
चालू आहे, राहू द्या, प्रूफ राहू द्या ना, आमची चूक झाली तर विषय.
मराठी येतं की नाही? येतं ना मग. नाही आता तर शिकून घ्यायची मराठी.
नाही, दीदी, हे देखो.
हिंदीमध्ये नाही दादागिरी करायची हिंदीमध्ये.
नाही, हिंदी का बरं? हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे.
महाराष्ट्र मराठी
हे बाकीचे बैठे बिठे नंतर.
हिंदी हिंदी नहीं. सुनो मेरी बात. हाँ, क्या हुआ कल? अभी हिंदी से हिंदी में बात करता हूँ. क्या हुआ कल?
गाली क्यों दे? गाली क्यों दी इनको?
त्यांच्या अंगावर धावून नाही गेलो तुम्ही.
हाँ? किसने मारा?
एक मिनिट रुको.
क्यों मारा? क्यों मारा? एक मिनट.
त्यांच्या अंगावर धावून नाही गेलो तुम्ही.
क्यों मारा?
स्टॉप.
हमने गाली कौन सी गाली दी हमने?
सुनो एक मिनिट, एक मिनिट.
हमने कौन सी हरामजादे?
तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
अरे हमें
वरती घे व्हिडिओ.
हं?
<laughs> <laughs>
<laughs>
<laughs>
मग एकूणच मनसैनिकांनी या परप्रांतीयाला चांगला चोप दिला, तसंच मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितलं.
<laughs>
RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.
हमने कौन सी गाली दी हमने?
सुनो एक मिनिट, एक मिनिट.
हरामजादे?
तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
अरे हमें।
वरती घे व्हिडिओ.
<laughs>